संविधान सभेत मांडलेल्या विचारांपासून प्रेरणा घेऊन संविधान निर्मात्यांना अभिमान वाटेल अशा भारताच्या उभारणीसाठी काम करण्याचं पंतप्रधानांचं मन की बातमधून देशवासियांना आवाहन. कुंभमेळा परंपरेत कुठेही भेदभाव आणि जातीवाद नसल्याचं सांगत प्रयागराजमधील कुंभमेळा एकता, समता आणि समरसतेचा विलक्षण संगम असल्याचे पंतप्रधानांचे गौरवोद्गार. अंतराळ क्षेत्रानं नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच केलेली ऐतिहासिक कामगिरी भविष्यातील आव्हानांना तोंड देण्यासाठी भारताचे शास्त्रज्ञ आणि नवोन्मेषक दृष्टी असल्याची साक्ष पंतप्रधान. जागतिक आर्थिक मंचाच्या वतीनं आयोजित गुंतवणूक परिषदेसाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis दावोसमध्ये दाखल, मोठ्या संख्येनं सामंजस्य करार होण्याची अपेक्षा व्यक्त. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव दावोसच्या आर्थिक परिषदेत होणार सहभागी, समावेशक विकास आणि डिजिटल परिवर्तनावर भर देत भारताचा विकास आराखडा करणार अधोरेखित. आपत्ती व्यवस्थापनामध्ये जागतिक नेतृत्व म्हणून भारत पुढे आल्याचं गृहमंत्री अमित शहा यांचे प्रशंसोद्गार. एनडीआरएफच्या स्थापना दिनानिमित्त आंध्र प्रदेश इथं विशेष कार्यक्रम. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सज्ज राहण्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Ajit Pawar यांचं पक्षाच्या नवसंकल्प शिबिरात कार्यकर्त्यांना आवाहन. प्रसिद्ध अभिनेता सैफ अली खानवरील हल्ल्याप्रकरणी आरोपीला पाच दिवसांची पोलीस कोठडी, आरोपी बांगलादेशी असल्याचा पोलिसांचा संशय. काहीशा विलंबानंतर गाझापट्टीत युद्धविराम करायची अंमलबजावणी सुरू, सुटका करण्यात येणाऱ्या तीन ओलिसांची नावं हमासनं केली जारी. आणि खो खो विश्वचषक स्पर्धेत दक्षिण आफ्रिकेला नमवत भारतीय पुरुष आणि महिला संघाची अंतिम फेरीत धडक, नेपाळशी होणार सामना.